आणि पहिलीच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. मुंबईत भाजपा समन्वय समितीची बैठक पार पडतीये. मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्या उपस्थितीत या बैठकीचं आयोजन करण्यात येत आहे. मंगल प्रभात लोढा, अतुल भातखळकर, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड सुद्धा उपस्थित राहणार आहेत. अमित शाह यांच्या मुंबई दौऱ्यानंतर या बैठकीला महत्व आहे. दुपारी 1 वाजता या बैठकीला सुरुवात होईल. आगामी विधानसभा निवडणुकीबाबत या बैठकीत चर्चा होणार आहे. संघटनात्मक आढाव्यासह पक्षांतर्गत फेरबदलावरही चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. दरम्यान या संदर्भातली अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, मुंबई भाजपा समन्वय समितीची बैठक पार पडते. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा आता चांगली सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे, कंबर कसलेली आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं, आता आगामी विधानसभा निवडणूक समोर येत आहे आणि त्यासाठी आता भाजपने कंबर कसलेली आहे. आज भाजपची कोर कमिटीची बैठक बोलवण्यात आलेली आहे. आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई कोर कमिटीची बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीला आपण बघितलं मंगल प्रभात लोढा, अतुल भातखळकर, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर आदी नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आणि ही बैठक आपण बघितलं वसंत स्मृती या ठिकाणी होणार आहे दादर येथे. आणि आपण या बैठकीला 1 वाजता सुरुवात होईल. आणि आपण बघितलं अमित शहा मुंबईच्या दौऱ्यावरती आलेले आहेत. 2 दिवसीय दौऱ्यावरती अमित शहा होते आणि त्यानंतर आपण बघितलं ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. कुठेतरी कानमंत्र अमित शहा यांच्याकडनं देण्यात आलेला आहे आणि या बैठकीला महत्व मोठ्या प्रमाणात प्राप्त झालेलं आहे. आणि आपण बघितलं आगामी निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. तसंच आपण बघितलं संघटनात्मक आढाव्याचा पक्षांतर्गत फेरबदलावर देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे.
जी मनोज, खरं तर आपण पाहिलं तर प्रवीण दरेकर उपस्थित राहणार आहेत, आशिष शेलारही उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची उपस्थिती असेल या बैठकीला?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता बीडच्या दौऱ्यावरती आहे. त्या ठिकाणी ते नदीच्या प्रकल्पावरती ज्या प्रकल्पाचा कार्यक्रम आहे त्या प्रकल्पाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं ते 12 वाजता त्या ठिकाणी प्रकल्पाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे या बैठकीला असतील की नाही हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. पण ही आज कोर कमिटीची मुंबईची बैठक बोलवण्यात आलेली आहे. ही बैठक आशिष शेलार, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड तसेच मंगल प्रभात लोढा आणि आदी नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.